बाजूला फटकेबाजी केली, गोलंदाजाचं स्वागत केलं. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरा हाताळण्यासाठी प्रशांत जाधव आले आणि महेशच्या बॅटमधून त्यांच्या अगेन्स्ट चौकार आला. पुन्हा एकदा इनसाइड आउट, डीप extra cover boundary लाईनच्या बाहेर. या बॉलवरती मिळतील धावा 6. हा आलाय षटकार.
I studied.
संघाची धावसंख्या वेगाने पुढे सरकते, जाऊन पोहोचतोय 25 धावा धावफलकावरती आहेत, 25. आणखीन एक बॉल, दमदार, वजनदार, शानदार, दर्जेदार षटकार. 31 धावा धावफलकावरती आहेत. षटकारांची तुफान इन्व्हेस्टिगेशन मुंबई आणि त्याच्या अगेन्स्ट छत्रपती संभाजीनगर. दोन्ही टीमच्या कॅप्टनचंही आपण लक्ष वेधूयात. हा बॉल पुन्हा एकदा इनसाइड आउट, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, आकाशाला गवसणी घालणारा षटकार.